कलशा काय एवढ्या आहेत? एवढे अंडे कलशा काय आहेत? एवढं नंबर लागतात? हे पाणी प्यायला नाही मिळत इथं
पाणी ते तिकडे खाली आहे, हे आंघोळीला.
अंघोळीला.
हा
शाळेत मास्तर येतो का नाही?
हा
शाळेत गुरुजी येतात का नाही?
येतात ना.
येतात ना. मग पाण्याची अडचण दरवर्षी दररोज चालूच, दररोज येतात. आणि प्यायला पाणी आणायला कुठे जायला लागतं?
पियाला हे तर खाली जायला लागत.
खाली किती लांब जायला लागतं?
लांब आहे ना खाली, लांब आहे ना तिकडे.
किती लांब आहे? मग इथला आमदार काय करतो? आमदार
काय सांगायचं
आमदार आता मता मागायला आलता का नाही?
नाही कोणी आणखी.
आता अजिबात मत द्यायचं नाही. हे तुम्ही तेच दरोडा तेच बरोडा दिलेत ना, म्हणून हे असं करतात. कुठला गाव कोणता माझी?
वारली पाडा.
कोणता वारलीपाडा? कुठला?
हा अजून.
कुठ अजूनचा वारलीपाडा.
हा अजून
शहापूर वासियांनो बघा ही परिस्थिती काय काय. जो तालुका पूर्ण मुंबईला पाणी देतो, पूर्ण ठाणा त्याच्यावर राहते, भिवंडी चालली जाते, त्या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आमच्या बांधवांना अशा प्रकारे कॅन भरून व्हायला लागतं का पिण्या प्यायला पाणी नसेल, आंघोळीला पाणी नाही. ही परिस्थिती आता नोव्हेंबर महिन्यामध्ये. आता तरी बदल केला पाहिजे, बदल झाला पाहिजे. बदल झाल्याशिवाय बांधव इथे सुखी राहणार नाही. बाजूला बघा आदिवासी बांधवाचं घर बघा, एकही घर भिंतीचं घर नाहीये. ज्यांना निवडून दिलं गेले चाळीस पंचेचाळीस वर्षे त्यांचे बंगलेच्या बंगले झाले, त्यांच्या मुलांच्या लग्नांना हेलिकॉप्टर आले, परंतु त्यांची परिस्थिती, आदिवासी माणसाची परिस्थिती जागच्या जागेवर. आजही विदाऊट कपड्यांनी पोरं खेळतात आपली. ही परिस्थिती आहे. कॉलेज कुठे आहे इथं? हा शाळा आहे ना?
शाळा
कॉलेज कुठे आहे?
कॉलेज नाही.
नोकरीसाठी काय काम धंद्याला काय इथं?
टोकाड्याला नेऊन ठेवलंय, टोकाड्याला नेऊन ठेवलं नाही, टोकावड्याला
हा मोखाड्याला निवडेल आहे, टोकावड्याला. बाप रे बाप. गॅस आहे का नाही? गॅस मग चूल आहे.
नाही. हा.
ही परिस्थिती बघून का शहापूर तालुक्याची. कुठे आहे चूल? कुठे जायला का? लाईट किती वेळ असते? लाईट किती वेळ असते? लाईट
लाईट पण नाही आम्हाला.
लाईट पण नाही तुम्हाला. इथले लोकप्रतिनिधी झोपतात तरी कसे काय? इथला जो आदिवासी बांधव आहे तो बांधव अशा हालामध्ये असताना त्यांना झोप तरी कशी लागते? आणि कुठल्या तोंडाने गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष मत मागायला येत असताना आता सुद्धा मत मागायला येतात. तांब्यानं असं हे बघा पाणी कसं भरून ठेवलं, या पाणी प्यायला लागतं यांना.
पाणी आता नाही आल्यानंतर पाणी पण प्यायला येणार नाही आम्हाला.
पाणी काय येतच नाही नंतर,
पियेचा नाही ते उद्या नाही, आंघोळीचा ते नदी होती, नदी आली तर मी पुलावर ना.
प्यायचं तर पाणी येतच नाही. हो, म्हणजे दोन तीन किलोमीटर चालत जायला लागतं.
हा,
रात्री जायला लागतं का दिवसा आणायला पाणी?
दिवसा आणायला लागत पण.
म्हणजे अख्खा दिवस पाणीच आणायचा, दुसरा काय कामच नाही.
हा नाही.
ठीक आहे, बारावी झालेले पोरं असतील तेवढी द्या, मी त्यांना नोकरी देईन. हा, नववी पासून तुम्ही द्याल तर नववी पासून पुढचं शिकवेन. चालतंय. हे पण घर बघा ना कसं.
नरोडाचे बंगलेचे बंगले झाले, बरोडाचे बंगलेचे बंगले झाले आणि आमचा आदिवासी बांधव जागच्या जाग्यावरच आहे. बघून घ्या ते पण. म्हणून सांगतो, शहापूर तालुक्यामध्ये बदल हवा. बदल झाल्याशिवाय काय होणार नाही, इथल्या माणसाची परिस्थिती सुधारणार नाही. अशी अख्खा दिवस पाणी आणायला लागते का?
हा, मग दोन तीन पाणी.
तू बाळा शाळेत कितवीला आहे? शिकतो का नाही?
नाही.
शाळा शिकलाच नाही का? इथे शाळा नाही म्हणून ना. इथे शाळा कितवीपर्यंत होती?
सहावी.
मग तू किती शिकला?
आठवी पासून होतास ना तू?
आठवी.
आठवी पर्यंत शिकला. चुलच आहे का गॅस आहे?
हा, चुल आहे जा बाबा.
मोदीजी सांगतात का एवढ्या गॅस दिला ना, आमच्या आदिवासी बांधवांना आजही चुलीवरती संपूर्ण जेवण बनवायला लागतं, पूर्ण दिवस दिवस पाणी आणायला जावं लागतं. यापेक्षा दुर्भाग्य कुठलं असेल? आता आलेच सगळे पश्चिम महाराष्ट्राचे नेते शहापूरला, परंतु इथल्या या मूळ माणसाच्या आनंदासाठी काय करतात का? लोकसभेलाही असेच सगळे झाडू झाले मंत्री संत्री आणि ते त्याच्यानंतर परत आता विधानसभेला तोंड दाखवायला येतात. लोकप्रतिनिधी काम करत नाही आपले दिलेले. का एकोणीसशे ऐंशी पासनं तोच बरोडा तोच दरोडा. आता बदल हवा शहापूरकरांनो, ही विनंती कर. ही परिस्थिती बदलायची असेल तर बदल हवा.